नमस्कार, मी शुभांगी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत अत्यंत स्वादिष्ट अशी पालकाची भाजी किंवा तुम्ही याला पालक चटणी पण म्हणू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्याच्यासाठी मिक्सरच्या भांड्यात आपण एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घालूया. त्यात 7 ते 8 लसूण पाकळ्या घालूया. 1 चमचा लाल तिखट, तिखटाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे मी चिंच घेतली आहे ती घालूया. चिंच घातल्यामुळे चटणी खूपच टेस्टी होते. शेवटी अर्धा चमचा मीठ घालून न पाणी घालता बारीक वाटून घेऊया. अशा प्रकारे बघा मी याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. चला आता भाजी तयार करायला घेऊया. त्याच्यासाठी मी कढई गरम करायला ठेवली होती. त्यात घालूया एक पळी तेल, साधारणतः 2 टेबलस्पून. छान गरम झाले की अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरे घालूया. जिरे पण छान तडतडले की अर्धा चमचा उडदाची डाळ आणि 7 ते 8 कढीपत्त्याचे पाने घालूया. हे आपण छान परतून घेऊया. हे छान परतले आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा हरभऱ्याची डाळ घालूया आणि हे पण छान परतून घेऊ. डाळी घातल्यामुळे ही भाजी चवीला अप्रतिम लागते. छान परतले आहे, रंग पण बदलला आहे. यात मगाशी केलेला कांदा लसणाची पेस्ट घालूया आणि छान मिक्स करून घेऊया. पाव चमचा हळद घालूया आणि एकजीव करून घेऊया. याला मंद गॅसवर तेल सुटेपर्यंत परतून घेऊया, साधारणतः 3 ते 4 मिनिटे. इथे बघा याला छान तेल सुटलेले आहे. मिश्रण आपले छान परतले गेलेले आहे. शेवटी यात मी एक छोटी जुडी पालक घेतलेला आहे, तो मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतला आहे, तो घालूया आणि याला मिक्स करून घेऊया. 5 मिनिटे मीडियम गॅसवर छान शिजवून घेणार आहोत. आपण यात मीठ घातलेले आहे म्हणून मी आता भाजीत मीठ वापरणार नाही. बघा 5 मिनिटांनंतर आपली भाजी छान शिजली गेलेली आहे. यात मी एक मोठा चमचा शेंगदाण्याचे मोठे कूट घातले आहे, याने भाजी आणखीनच टेस्ट लागते. आणि 2 मिनिटांसाठी आपण ही भाजी आणखी वाफवून घेणार आहोत. 2 मिनिटांनंतर बघा आपली ही भाजी छान अशी शिजलेली गेलेली आहे.
आता ही आपण सर्व करूया. तुम्ही ही पालकाची चटणी किंवा पालकाची भाजी भातासोबत किंवा गरमागरम ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. खूपच भारी लागते. मोठेच काय मुले पण बोटं चाटत राहतील. एकदा नक्की ट्राय करून बघा. रोजच्या जेवणापेक्षा नक्कीच जास्त खाल. माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.